नवरात्र सुरू आहेत. सगळीकडे उत्साहाचे आणि लगबगीचे वातावरण दिसत आहे. सगळ्यांच्याच घरी नवरात्री सुरू आहे. नवरात्री दरम्यान काही जण उपवास करतात. या नऊ दिवसांच्या उपवासादरम्यान आपण फक्त उपवासाचे पदार्थ खात असतो. उपवासाचे पदार्थ खाताना देखील आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे, नाहीतर उपवासादिवशी दुप्पट खाशी या म्हणीचा अर्थाला साजेसे वागून उपवासाच्या नावाने अरबट चरबट पदार्थ खाल्ल्यास आपले पोट आणि आरोग्य दोन्हीही बिघडू शकते. यासाठी उपवासादरम्यान नऊ दिवस काहीही खाण्याआधी आपण काय खात आहोत याकडे आवर्जून लक्ष द्याय दिले पाहिजे. यासाठी उपवासाची तयारी करताना कोणते पदार्थ खायचे आहेत याची आधी थोडी पूर्वतयारी करून ठेवली तर आयत्या वेळी गडबड होत नाही. यासोबत पूर्वतयारी केली असल्यामुळे रोज उपवासाला काय पदार्थ करायचा असा प्रश्न देखील पडत नाही. बेसिक तयारी केलेली असली की पटकन भूक लागली की काहीतरी करून खाता येतं. एक. उपवासादरम्यान सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे शेंगदाणे. उपवासादरम्यान कोणताही पदार्थ करायचा म्हटलं की त्यात शेंगदाणे, दाण्याचं कूट आवर्जून घातलं जातं. यासाठी नऊ दिवस पुरतील इतके शेंगदाणे एकदाच भाजून घ्या. त्यानंतर ते थोडे गार झाल्यावर अर्धा शेंगदाण्याचं कूट तर अर्धे भाजलेले शेंगदाणे एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवावे. शेंगदाण्याप्रमाणेच आपण मखाणे देखील कोरडे भाजून स्टोअर करून ठेवू शकता. दोन. वरईचा वापर करून वरईचा भात, डोसा, खीर असे अनेक पदार्थ केले जातात. यासाठी पुरेशी वरई विकत आणून ती मंद आचेवर कोरडी भाजून डब्यात बंद करून ठेवा. तीन. हिरवी मिरची, जिरे आणि पेस्ट पुढील किमान तीन ते चार दिवस पुरेल इतकी एकदाच करून ठेवा. साबुदाण्याची खिचडी, वडे किंवा इतर उपवासाचे पदार्थ तयार करताना आयत्या वेळी हिरव्या मिरचीची पेस्ट करण्यात वेळ वाया जाणार नाही. चार. उपवासादरम्यान मधल्या वेळेत भूक लागते. या मधल्या छोट्या भुकेसाठी शेंगदाणे, फराळी चिवडा, राजगिऱ्याचे लाडू, सुकामेवा, फळं, साबुदाण्याची चकली किंवा गूळ, शेंगदाण्याचे लाडू असे हलके फुलके पदार्थ तयार करून ठेवा. पाच. उपवासासाठी रोज साबुदाणा खाणे शक्य होत नाही. अशावेळी उपवासाचे थालीपीठ करण्यासाठी त्याला आवश्यक असणारी पिठं किंवा भाजणी आधीच तयार करून ठेवावी. सहा. उपवासादरम्यान शक्यतो आपण तेलाऐवजी तुपाचा जास्त प्रमाणात वापर करतो. अशावेळी ताजे तूप काढून एका कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवावे.
सात. उपवास असताना साबुदाणा जास्त खाल्ला जात नाही. अशावेळी उपवासाच्या थालीपीठाची भाजणी, उपवासासाठी मिळणारे राजगिरा, शिंगाडा, वरई यांची पिठे आधीच दळून किंवा रेडीमेड आणून ठेवावीत. आठ. उपवासादरम्यान घेता येईल अशी काही सरबते, नारळ पाणी, उसाचा रस, ताक, बासुंदी किंवा रबडीसारखे गोडाचे पदार्थ यांसारख्या गोष्टी लक्षात ठेवून वेळच्या वेळी आणाव्यात किंवा घरी कराव्यात. यामुळे शरीरातील साखर आणि मिठाचे प्रमाण चांगले राहून शरीरातील ताकद टिकून राहण्यास मदत होते.